eid Milad-un-Nabi निमित्त हिंदू मुस्लिम व पोलीस प्रशासन यांच्या संकल्पनेनुसार डॉक्टर मोहिबुल हक यांच्या मार्गदर्शनात शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी पातूर तालुक्यातील खेट्री येथे मशीद परिचय कार्यक्रमात हिंदू मुस्लिम एकोप्याचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात गावासह परिसरातील शेकडो हिंदू मुस्लिम बांधवांनी हजेरी लावली. हिंदू मुस्लिम सलोखा ठेवण्याबाबत अनेक प्रमुख पाहुणे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून चांदणी ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे, डॉक्टर उमर काडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, शेतकरी जागर मंचाचे संयोजक प्रशांत गावंडे, ॲडव्होकेट उमेश शिंदे, महाराज गोपाल गायकी, विजयकुमार ताले, गौरव देशमुख, रामकुमार मानकर, भाजपचे डॉक्टर विठ्ठल ताले, दशरथ खंडारे तसेच गावातील प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच अरुण पुजई, पोलीस पाटील भगवंत ताले, दगडअप्पा, सोपान ताले, अजिंक्य गावंडे, सुरेश झोडपे, शिवसेनेचे सर्कल प्रमुख मोहम्मद आसिफ, सुनील झोडपे, संकेत गावंडे, नितीन डहाळे, विठ्ठल पाचपोरे, भगवंत झोडपे आदी होते. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट मोहम्मद रेहान तर आभार प्रदर्शन डॉक्टर मोहिबुल हक यांनी केले. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
करावं, कसं हे करावं. आजकाल काय होते की एखाद्या सोशल मीडियावर एखादं एखादी पोस्ट हे होते, एखादा समाजकंटक एखादी पोस्ट टाकून देते आणि त्या पोस्टवर मग असं होते की बस साहेब आमच्या या जातीवर असं बोलला तसं बोलला, डायरेक्ट त्याला मारण्यासाठी किंवा हे करण्यासाठी. पण त्या मागचा उद्देश कोणीच हे करत नाही की ती पोस्ट कशासाठी केली जाते, त्यांच्या मागचा त्याचा हेतू काय असतो. कोणी विचार केला काय गोष्टीवर कधी की ती कशासाठी पोस्ट केली जाते म्हणून. त्या पोस्टचं हेच असते की तुम्ही समाजा समाजात एकमेकाच्या विरुद्ध झाले पाहिजे आणि तुम्ही एकमेकात लढले पाहिजे. आणि मग काय होते नंतर असं झालं, अशी घटना झाल्यावर काय होते, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होतात आणि ज्यावेळेस गुन्हे दाखल होतात त्यानंतर आम्ही त्यांना उचलून आणतो आणि पकडतो. त्यावेळेस कोणी पाहिला का, मग कोणी येते का मधात, तुमच्या मनात कोणतरी येते का, मग सांगा मला तुम्ही की ही कारवाई करू नका साहेब, कारवाई शंभर टक्के होते त्याच्यावर. त्यामुळं त्याचा उद्देश ओळखायला पाहिजे की जे सोशल मीडियावर एखादा मेसेज येतो की हा कशामुळे टाकलेला आहे आणि त्या मागची त्याची हे काय, त्याचा उद्देश काय, हे जर तुम्ही जर समजलं आणि त्या जसा मेसेज आला तसं काही आलं आणि ते जर पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही कळवलं तर आम्ही तात्काळ कारवाई करतो. आणि आजकाल सोशल मीडियावरचा, इंस्टाग्रामवरचा, फेसबुकवरचा कुठलाही मेसेज कोणी फॉरवर्ड केला, तो कोणत्या मोबाईलवरून आला, त्याची सर्व सर्व इत्यंभूत माहिती आम्हाला मिळते. त्यामुळं असं कोणी समजू नका की मी एखादा नवीन सिम घेतो आणि एखाद्या नवीन याच्यावरून तो मेसेज फॉरवर्ड करतो एखाद्या फेक अकाउंटवर किंवा कशावर, तर तुमचा मेल I D असो, तुमचं काही नंबर असो, हे सर्व नंबर त्याच्यात ट्रेस होतात आणि ते विदिन चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात आम्हाला माहीत होतं.
त्यामध्ये मी ते सांगतो की कुठल्याही पोस्टवर विश्वास ठेवू नका, कुठल्याही अफवाला बळी पडू नका, कारण की त्यांचा उद्देशच तो असतो की तुम्ही एक आपसात भांडणं, तुमचे भांडणं झाले पाहिजे आणि हे भांडणं झाल्यावर त्याचे परिणाम फक्त तुम्हाला आणि तुम्हालाच भोगावे लागतात. त्याचे परिणाम कुठल्याही बाकीच्यावर होत नाही. जो पोस्ट करणार असतो तो कुठेतरी पुण्या मुंबईत असतो, बसलेला असतो, तो तिकडून पोस्ट करतो, पण त्याचे सगळे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. त्यामुळे माझं तर प्रत्येकाला एकच सांगणं आहे की प्रत्येकानं आपला स्वतःचा विकास कसा होईल किंवा आपण स्वतः कसं पुढे जाऊ, आपली फॅमिली कशी पुढे जाईल, यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
श्रेष्ठ, नीच, कनिष्ठ याच्या पलीकडे काही नाही. मृत्यू आणि जीवन आमच्या हातात आहे. तर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी लोकांना हीच गोष्ट समजावून सांगितली की तुम्ही विचार करा कुठून.